तर इथे मी आता आर्याला मस्तपैकी तेल लावून देणार आहे केसांना. शानी आरू आमची गुड गर्ल आहे का नाही? आळस नाही झाला पाहिजे, आळशी नाही बनायचं. आणि आहे.
अगं शेंडी नाही होत माझी.
बघूया का, ट्राय करूया का?
हा, जा रबर आण.
हा?
रबर आण. पण अशी जास्त केस झोपतीस बाबा तू.
नाही, तुझी छोटी छोटी केस आहेत त्यामुळे ते जात नाही का मागं. मग सगळं पावडरवरती तेल आलं.
आयो. आणि माझा कंगवा आणायचं तू.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुढे बघूया आता व्लॉगमध्ये काय काय होते. तर नक्की शेवटपर्यंत पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
माहितच नाही मला.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे आणि तुम्हाला मी आज आर्या दाखवणार आहे. आर्या का दाखवणार आहे, कारण 1.5 वर्षापूर्वी जो मी फ्रॉक तिला घातला होता ना, ती तो आज घातला आहे तिने. काय झालं काल, म्हणजे वाकळ शिवायच्यात आम्हाला, म्हणजे मोठी गोधडी असते ना त्या दोन शिवायच्यात. त्यासाठी मी जुन्या साड्या शोधत होते, तर त्यात फ्रॉक सापडला. त्यावेळेला तिनं घातला थोडे दिवस आणि पुन्हा बंद केला. अरे इकडे तर इतका फिट होतोय तिला, तरी पण घालून बसलेले आहे.
सगळं दाखव की.
बरं म्हणलं सगळा काय आहे, गुडघ्यापर्यंत आहे, व्यवस्थित आहे, फक्त इथे चेस्टला फिट होतोय. पण घालणार म्हणली, घालायचं काय हे नाही, हां हायगाय नाही करायची, घालायचं म्हणजे घालायचं. सापडला तिला जुने कपडे घालायला खूप आवडतात. जुने म्हणजे तिचे जुने असे सापडलेले असतात ना जुने, वापरून झालेले, ठेवले, ठेवणीतले, जुन्यापेक्षा ठेवणीतले कपडे तिला घालायला आवडतात. आधी पण अशीच करायची, जेव्हा असं कळायला लागलं ना तिला तर असे सगळा पसारा वगैरे आवरायला लागले, काहीतरी मिळतंच की छोट्याशे लहानपणीचे, तर घालू का घालू का म्हणून म्हणायची, पण ते बसायचं नाही ना. तर असं. आणि लहान मुलांचे कपडे ठेवायचे असतात. आम्ही अगदी लहानपणीचे या दोघांचे पण ठेवलेले आहेत, अगदी छोटे होते तेव्हाचे पण एक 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 कपडे असे ठेवलेले आहेत, शर्ट वगैरे, दुपटी आहेत, सगळं ठेवलेलं आहे. तर ह्या दोघांचं चाललेलं आहे एंटरटेनमेंट सिनेमा लागलेला आहे अक्षय कुमारचा, तर तो बघायचा चाललेला आहे. सुट्टीची मजा घेतायत, एन्जॉय करतायत, करायलाच पाहिजे. आणि तुमच्याकडे कशी चालली आहे उन्हाळ्याची सुट्टी, नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघूयात आजच्या व्लॉगमध्ये काय. खूप दिवसांनी व्लॉग करायला घेतला आहे आणि काल आम्ही तिघं पण आमचेच असे जुने जुने व्हिडिओज बघत होतो, तर खूप छान वाटलं. म्हणलं चला करूया, काय हरकत आहे. पण कसं होतंय, हे डेली व्लॉगिंग जे करणं खरं मुश्किल झालेलं आहे. मुश्किल म्हणजे काय, आता अजून काय एवढे पॉप्युलरमध्ये आलेलो नाही आहोत, पण जे आता मराठीतले जे पॉप्युलर आपले आहेत बरेचसे आहेत आता, हाऊस क्वीन वगैरे किंवा प्रांजल शिंदे व्लॉग असे अजून बरेच आहेत असे. तर ते कसं आहे, असं वाईट लोक 2-3 तयार झालेले आहेत आणि ते त्यांच्या व्हिडिओबद्दल बोलत असतात की ह्याने हे असं केलं, ह्याने ते तसं केलं, हे असं. मग ते असं कुठंतरी जाऊन वाईट वाटतं की त्या लोक एवढे मेहनत करतायत, पण हे बाकीचे जे आहेत ते उगाच म्हणजे बघवत नाही आहे त्यांना. जळणारे लोक खूप झालेले आहेत. तर त्यामुळं ते कधीतरी वाटतं की काय करायचं आहे करून, मग पुढं जाऊन समजा असं काय झालं तर. पण कशाला आपण पण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं असं पण पुन्हा विचार येतो. मला नाही आहे काय काय झालेलं, कारण मी काय अजून एवढी हे नाही आहे झालेले, आपले ब्लॉग काय एवढे पॉप्युलर नाही आहेत अजून झालेले. झाले 2.5 वर्ष झालं काम चाललेलं आहे व्हिडिओचं, तुम्ही तर बघतच आलेला आहात, जे आपले रेग्युलर आहेत ते बघतच आलेले आहेत. तर असो, पण जे एखादं जर चांगलं काही दाखवत असेल ना तर त्याच्याविषयी उगाचच काहीतरी हे करून म्हणजे स्वतः व्ह्यूज कमवायचे, व्ह्यूज कमवायचे, लोकाला नावं ठेवून स्वतः पुढं जायचं, हे कितपत योग्य आहे? तर असं सध्या यूट्यूबवरती चाललेलं आहे. आणि असू दे, शेवटी ज्याचं त्याचं ज्याच्या त्याच्यापाशी, आपण काय करू शकत नाही. ज्याची त्याची विचार करण्याची पद्धत तशी आहे. आता ते सोनालीताई किती छान व्हिडिओज बनवतात, ते स्वामी समर्थांचं वगैरे करतात आणि खूप छान छान ते रेसिपी शेअर करतात, खूप काय काय सांगत असतात. तरीसुद्धा एक काही 2-3 आहेत चॅनल की ते आणि लेडीजच आहेत बरं का, त्या लेडीजच लेडीजला मागे खेचायचा प्रयत्न करत असतात. एखादं जर पुढे चाललेलं असेल ना तर त्याला मागे खेचायचं कसं, हे ह्या ज्या काही ठराविक 2-3 लेडीज आहेत त्यांच्याकडनं शिकण्यासारखंच आहे. शिकायची काही गरज नाही आहे आपल्याला, ते त्यांचं त्यांच्यापाशी पण एक सांगती आहे की यांच्याकडे बघून कळतं की एकमेकांवर कसं जळतात लोक, पुढे जाणाऱ्याचा पाय कसा खेचावा हे ह्या लोकांकडे बघून समजतं. तर असो, शेवटी ज्याच्या ज्याच्या कर्माचे फळ त्याला भेटतच असतं. आपण आपला व्लॉग कंटिन्यू करूया, बघूया काय काय होतंय आज दिवसभरात. रोज काय काय, रोज काय तेच तेच दाखवणार म्हणून मी नव्हते व्हिडिओ करत. सातारला एक 2-3 व्हिडिओ बनवले. पुन्हा आता मी आलेली आहे, मागच्या रविवारी आले, साताऱ्याहून आलेले आहे. यांचा अबॅकसचा क्लास बुडतो त्यामुळे मी आलेले आहे. आणि यांना अभ्यास करा म्हणलं. आता त्यांची एंट्रन्स एक्झाम होणार आहे, जेव्हा स्कूल चालू होईल तेव्हा एंट्रन्स एक्झाम घेऊन मग कॉम्पिटेटिव्ह एक्झामला कोणत्या पण त्यांना बसता येणार आहे. तर त्यासाठी बेसिक एंट्रन्स एक्झाम घेणार आहे स्कूलमध्ये, तर त्याचा अभ्यास करा म्हणलं. तर थोडंसं घेतल्यासारखं करतायत बुक आणि पुन्हा जैसे थे. तर ते अबॅकसचा क्लास आहे म्हणून तेवढं तरी त्यांचं अभ्यासात सातत्य राहतंय, ते एक बरं आहे. तर हे बघा.
आई साडी
हे बघा, असं काहीतरी करायचं असतं सारखं मॅडमना आमच्या. ही साडी काल दिवसभर ही साडी नेसून बसलेली होती, होय का नाही आर्या? दिवसभर ही साडी नेसून बसलेली होती. तर इथं एवढ्या साडी या टिका भरून काढून ठेवल्यात. खूप जुन्या साड्या आहेत. आणि इथं खाली आंबे पिकत घातलेले आहेत. आपल्या शेतातले आंबे पिकत घातलेले आहेत. गौरव नाही पिकणार, ते पिकलेलं नाही आहे अजून. आत्ताशी 2 दिवस झालेत.
नाही, 4 दिवस झाले.
सोमवारी घातलेत ना?
हो.
मंगळवारी सकाळी घातलेत गौरू.
अगं नाही, रविवारी.
मी मगाशीच बघितलं, अजून आहे तसेच आहेत हिरवे.
कसे दिसतात तुला?
तर तिनं त्यातली साडी घेऊन आता ही नेसायचं चाललेलं आहे बघायचं. हे बघा, येते का नेसायला आरू तुला?
नाही.
नाही येणार, तू छोटीशी आहेस, ती साडी मोठी आहे तुझ्यासाठी.
मी फक्त गुंडाळणार आणि बाकीचं जे लास्ट राहील ते फक्त असं करणार.
हे बघा कशी मस्तपैकी साडी गुंडाळली आमच्या आर्याने.
बाबा, आले. पदर घेऊन जा.
फक्त गुंडाळायचं काम केलेलं आहे की नाही आरू? चालायला येतंय का? होय ग आर्या?
तुमचा पदर.
<laughs> काय आरू, छान दिसते साडी आरूला. बघू, मस्त दिसते.
काय रे, येडे का गं दोघं?
ग्रे कलरची साडी आहे की नाही? आजीची साडी आहे.
हो.
दारावर घेतली होती 200 रुपयाला इथे.
अरे अरे कशाला लोळवते?
लोळवू नको आरू, आपल्याला ते घालायचे आहे गोधडीला. हा
आणि अजून एकदा, अजून एक लुक बघा. आई, गोधडी म्हणजे?
हा
गोधडी
तीच ना, वाकळ वाकळ म्हणतात ना त्याला.
म्हणजे?
पांघरायला, अंथरून खाली टाकायला किंवा पांघरायला वापरतात. साड्या साड्या ठेवून असं शिवायचं.
दुपट.
दुपटं, हां, मोठं दुपटं. लहान बाळाचं कसं दुपटं असतं जुन्या कपड्यांचं शिवलेलं, तसं मोठं शिवायचं मोठ्या माणसांसाठी, अंथरायला किंवा पांघरायला. किती वेळ आहे अजून हा पिक्चर?
I I I, हिची रील पण करायची.
आ हा हा, कसं गुलाबी साडी आणि काय काय गारू, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
आता ही. हा हा. काढ म्हणजे गाणं संपल.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. हा, बस बस बस.
तर अजूनपर्यंत लाईक केला नसेल तर लाईक एकदा करा. काय होतं, बघण्याच्या नादात विसरून जातं. तर बघा इथे मस्तपैकी आज गुरुवार उपवास, त्यामुळे खिचडी केलेली होती. बाकी सगळ्यांचं जेवण झालं. मस्तपैकी वांग्याची भाजी भाकरी मस्तपैकी केलेली होती. सगळ्यांचं जेवण झालं, त्यानंतर मी सुद्धा खिचडी खाऊन घेतली. अगदी सिंपल पद्धतीने खिचडी केलेली होती, पण खूप छान झालेली होती आजची खिचडी. तुपामध्ये केलेली होती मी आणि एक डिश खाऊन मन भरलंच नाही, त्यामुळे पुन्हा मी घेतली. तर खरंच खूप छान झाली होती. काही नाही, साध्या पद्धतीनेच मिरची बटाटा वगैरे मस्त तुपात परतून मग केलेली होती. साबुदाणा पण सकाळीच भिजत घातला होता. उठल्यानंतर 6:30 वाजता टाकलेला होता भिजत मला वाटतं आहे मी. आणि खूप छान झालेली होती याची टेस्ट. तेलापेक्षा खरं तुपातच छान टेस्ट लागते खरंच. आता मी इथून पुढे कायम तुपातच करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि पहिला असेलच तुम्ही शेवटपर्यंत, तर त्याबद्दल आधी धन्यवाद. आणि चला तर मग भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बघूयात आता कसं जमेल तसं व्हिडिओ करत जाईल. चला तर मग बाय, टेक केअर.